गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. गंगापूर उपजिल्हा रुग्णालय इथं आज स्वच्छता अभियान राबवण्यात आले. रुग्णालय परिसर स्वच्छ व स्वच्छता ठेवण्याच्या उद्देशानं ही मोहीम पार पडली. यावेळी रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी रुग्णालय स्वच्छ ठेवणं ही सर्वांची जबाबदारी आहे असं सांगत सर्वांना रुग्णालय परिसर स्वच्छ ठेवण्याचं आवाहन गंगापूर उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभिजित खंडारे व डॉक्टर सुदाम लगास यांनी केले. स्वच्छता मोहिमेत गंगापूर रुग्णालयातील कर्मचारी, आरोग्य सेवक तसेच स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. या उपक्रमातून स्वच्छ रुग्णालय, निरोगी समाज हा संदेश देण्यात आला. यावेळी डॉक्टर, कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी अ, उपजिल्हा रुग्णालय गंगापूर या ठिकाणी आपण स्वच्छतेची मोहीम सर्व कर्मचारी, अधिकारी यांची, डॉक्टर, नर्सेस, स्टाफ, सर्व स्टाफ आपण पाहताय की सर्वजण या ठिकाणी स्वच्छता करतायत. आपले रुग्णालय स्वच्छ असावे, परिसर स्वच्छ असावे या उद्देशाने आणि या ठिकाणी प्रसन्न वाटावे, प्रसन्न वातावरण निर्मिती निर्मिती व्हावे या दृष्टीने आपण या या ठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबवतोय. धन्यवाद.
नागरिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
या ठिकाणी नागरिकांना मी असं सांगू इच्छितो की आपण अ, जे काही अ, सोबत आणलेलं समजा जेवणाचे पॅकेज वगैरे असेल, जेवण झाल्यानंतर व्यवस्थित डस्टबिनमध्ये टाकावे व अ, या ठिकाणी आपण अ, पान तंबाखू खाऊन या ठिकाणी अ, भिंतीवर भिंती किंवा या ठिकाणी या परिसरात अस्वच्छ होईल वातावरण अ, अ, असं कोणत्याही वर्तणूक करू नये.
काय नाव सर?
डॉक्टर अभिजित खंडारे, मी वैद्यकीय अधीक्षक आहे या ठिकाणी.